हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत कोल्हापूरची मिसळ कशा पद्धतीने बनवायची हे पाहणार आहोत, तेही कोल्हापुरी स्टाईलमध्ये. मस्त तर्रीवाली लाल बुंद अशी ही जी मिसळ आहे ती मठ्ठा आणि एखाद्या स्वीटसोबत कोल्हापूरकर कसे एन्जॉय करतात हे आपण या रेसिपीमध्ये पाहूयात. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला आपण मटकीचा बेस तयार करून घेऊया. तर या इथे मी मोड आलेली ही जी मटकी आहे ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेते. या इथे मी मटकी वापरली आहे, तुम्ही कोणतेही इतर स्प्राउट्स वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये मीठ आणि थोडीफार हळद टाकून आपल्याला 60 ते 70% ही जी मटकी आहे ती शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ती छान अशी शिजते. ओव्हरकुक आपल्याला ही करायची नाही आहे. आपली मटकी शिजत आहे तोपर्यंत मी इथे सिक्रेट जे कोल्हापुरी पद्धतीने यूज करतात मसाला तो मी इथे यूज करून घेते. तर 1 वाटी सुकं खोबरं मी अशा पद्धतीने खिसून घेतलं आहे आणि हे जे खोबरं आहे ते कलर चेंज होईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप करपवायचं किंवा जाळायचं वगैरे नाही, थोडाफार कलर गोल्डन असा आला की आपल्याला छान असं हा जो खोबरं आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते थोडेफार धनेही भाजून घेते. धन्यामुळे आपल्या मिसळला खूप छान अशी चव येते. हे जे धने आहेत ते खूप ओव्हरकुक न करता अगदी गोल्डन कलर येईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. धन्यांचा जो सुगंध आहे किंवा जो खमंगपणा आहे तो ओव्हरकुक न करता अगदी गोल्डन कलर येईपर्यंत भाजला तरच टिकतो, नाही तर खूप जास्त धने भाजले की ते कडवट लागतात आणि पदार्थांची चवही बिघडते. म्हणून मीडियम टू हाय फ्लेमवरती हे जे धने आहेत ते अगदी गोल्डन आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी त्याच प्लेटमध्ये हे जे मसाले आहेत ते थंड करण्यासाठी ठेवून देते. यासोबत मी काही आणखी खडे मसालेही वापरले आहेत. तर त्यामध्ये 1 चमचा जिरे, दोन दालचिनींचे तुकडे आणि 2 हिरव्या विलायच्या यामध्ये मी वापरल्या आहेत आणि 3 लवंग यामध्ये वापरल्या आहेत. शक्यतो मिसळ खूप तिखट आणि झणझणीत अशी असते आणि त्यामध्ये जर आपण खडे मसाले वापरले तर खडे मसाल्यांचा ओरिजिनल म्हणजेच जो स्वाद आहे तो थोडाफार तिखट असाच असतो. मग हा स्वाद आणि तो मिसळीचा झणझणीत असा स्वाद दोन्ही कॉम्बाईन झाला तर काहीतरी वेगळीच अशी ठसकेबाज मिसळ तयार होईल. यासाठी आपल्याला मिसळमध्ये काही खडे मसाले आहेत ते शक्यतो कमीच वापरायचे आहेत. हे सर्व मसाले थंड करून घेऊयात. या इथे आपला कुकरही थंड झाला आहे आणि मटकीही छान शिजली आहे. या इथे तुम्ही पाहू शकता मटकी ओव्हरकुक न होता अगदी 60 ते 70% छान अशी शिजली गेली आहे. आता ही जी मटकी आहे ते साईडला ठेवून देऊन आपला मिसळचा जो मेन बेस आहे तो आपण या इथे तयार करून घेऊयात. एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम झालं की त्या तेलामध्ये आपल्याला कांदा छान गोल्डन आणि मऊ ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जर तुम्ही चिरून वापरला तर आपली जी मिसळ आहे त्या मिसळला एकसंधपणा येणार नाही, कांदा तोंडात आल्यासारखा वाटेल, म्हणून आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर या इथे मी 3 लोकांसाठी ही जी मिसळ आहे ती तयार करत आहे. 3 ते 4 लोकांसाठी मिसळ तयार करताना या इथे मी 4 मोठे कांदे वापरले आहेत. जर तुमच्याकडे कांदे छोटे असतील तर तुम्ही 5 ते 6 कांदे वापरू शकता. आपल्याला हा जो कांदा आहे तो अगदी मऊ आणि गोल्डन कलर येईपर्यंत छान ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर या इथे मी 2 लसणाचे गड्डे वापरले आहेत. लसूण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण कोल्हापुरी पद्धतीमध्ये कांदा लसूण यांचा वापर जास्त होतो म्हणून मी हे थोडेफार जास्त वापरले आहेत. आपला जो कांदा आहे तो भाजत आहे तोपर्यंत आपण हे जे मसाले आहेत ते मिक्सरला फिरून घेऊयात, कारण हा मसाला थंड झाला आहे आणि इकडच्या साईडला हा जो कांदा आहे तोही भाजत आहे. अशा पद्धतीने मी बारीक अशी पूड करून हा जो सिक्रेट मसाला आहे तो छान असा भाजून घेतला आहे. आणि हाच मसाला खूप महत्त्वाचा आहे आपल्या मिसळमध्ये ओरिजिनल टेस्ट देण्यासाठी ह्याचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. मिसळमध्ये वेगळं असं काहीच नसतं. झाकण लावून हे साईडला ठेवूयात जेणेकरून त्याचा वास उडून जाणार नाही. आपला कांदा थोडाफार ट्रान्सपरंट आणि मऊ झाला की यामध्ये मी 2 लाल पिकलेले टोमॅटो यामध्ये मी बारीक कट करून टाकते. टोमॅटो टाकला की प्रत्येक वेळी थोडंफार मीठ टाकून आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आपला जो टोमॅटो आहे तो नरम पडतो आणि पटकन शिजला जातो. त्यामुळे आपल्याला मीठ टाकून कधीही लक्षात ठेवा, कोणतीही ग्रेव्ही करताना थोडंफार टोमॅटोवरती मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो छान असा मऊ पडतो आणि तो वाफलला जातो. त्यानंतर मी थोडंफार झाकण लावून वाफवून घेते, कारण नॉनस्टिक पॅनमध्ये करपण्याची भीती वगैरे काही नसते. त्यासाठी कांदा टोमॅटो मी थोडंफार वाफवून घेते, त्यामुळे ते पटकन शिजतात. अगदी ट्रान्सपरंट टोमॅटो आणि कांदा झालेला आहे, याला जास्ती काही भाजत बसण्याची गरज मला इथे वाटत नाही. मी एका प्लेटमध्ये ते काढून थंड करण्यासाठी ठेवते. जर तुम्हाला कांदा किंवा टोमॅटो आहे त्यांची जी क्वांटिटी कमी जास्त करायची असेल किंवा किती लोकांसाठी आपण मिसळ बनवत आहोत याची जर प्रमाण समजत नसेल तर कांदा टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसारही या इथे वापरू शकता. आपला कांदा टोमॅटो थंड होत आहे तोपर्यंत आपण मिसळचा बेस बनवूयात. सेम त्याच पॅनमध्ये मी थोडं तेल गरम केलं, त्यानंतर मिरची, लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट ॲड करून ती पेस्ट आपल्याला त्याचा ओलसरपणा कमी होईपर्यंत थोडाफार भाजून घ्यायचा आहे. पेस्ट छान भाजली की यामध्ये मी 2 बटाटे उकडून चिरून घेतले होते, तेही मी यामध्ये ॲड करते. थोडीफार हळद आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हा जो आपला मिसळचा बेस आहे तो तयार करून घ्यायचा आहे.
शक्यतो अशा पद्धतीचा बेस हा फक्त कोल्हापूरमध्येच मिळतो. जर तुम्हाला असा बेस आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता आणि प्लेन मिसळ ही तुम्ही एन्जॉय केली तरी चालेल. व्यवस्थित असं हे आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या मोठ्या मोठ्या राहणार नाहीत आणि एकसंध अशी मिसळ आपली तयार होईल. तर त्यासाठी मी ह्या ज्या फोडी आहेत त्या थोड्याफार स्मॅश करून घेतल्या आणि आपला हा जो बेस आहे तो इथे तयार झाला आहे. आपला कांदा, टोमॅटो, लसूण मस्त थंड झाला आहे. आपण याची एकसंध अशी पेस्ट तयार करून घेऊयात. पेस्ट तयार करून झाल्यानंतर मी मोठी कढई गॅसवरती ठेवली आहे. कढई गरम झाली की आपल्याला 4 ते 5 चमचे तेल यामध्ये वापरायचं आहे. मिसळमध्ये शक्यतो तेल जास्तच वापरतात. 1 चमचा जिरे मी यामध्ये वापरले. मोहरी मी स्किप करते दरवेळी. त्यानंतर 10 ते 15 कढीपत्ता आणि थोडीफार हिंग मी यामध्ये ॲड केली. त्यानंतर 4 ते 5 चमचे या इथे मी घरगुती लाल तिखट वापरलं. जर तुम्हाला मिसळ जास्त झणझणीत नसेल हवी तर तुम्ही याचं तिखट आहे त्याचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त नक्कीच करू शकता. शक्यतो मिसळ ही झणझणीत असते तर त्यासाठी तिखट आपल्याला जास्तच वापरायचं आहे. त्यानंतर आपण जी ग्रेव्ही करून घेतली होती तीही मी यामध्ये ॲड करते. शक्यतो मिसळला जर झणझणीत अशी तर्री हवी असेल तर तिखट हे तेलामध्ये ॲड करायचं आणि त्यानंतर आपल्याला ही जी पेस्ट तयार करून घेतली आहे आपण तर ती पेस्ट ॲड करायची. कांदा, टोमॅटो, लसूणची जी पेस्ट आहे ती छान आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. त्यानंतर मी गरम मसाला, गोडा मसाला आणि थोडाफार किचन किंग मसाला यामध्ये ॲड करते. मसाल्याची क्वांटिटी अगदी कमी कमीच यामध्ये वापरायची आहे, कारण जास्त मसाले वापरले तर पित्ताचा त्रास होऊ शकतो. झणझणीतपणामुळे आपल्याला ठसका वगैरे लागू शकतो, तर यासाठी मसाले कमीत कमी वापरायचा आपण प्रयत्न करूयात. ही जी पेस्ट आहे ती तेलामध्ये व्यवस्थित अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो होममेड मसाला तयार केला होता खडे मसाले आणि खोबऱ्यांचा, तो यामध्ये या स्टेजला ॲड करून घ्यायचा. आपण सर्व मसाले भाजून घेतले होते आणि कांदा टोमॅटो ही आपला छान असा आपण आधीच भाजून घेतला होता, त्यामुळे आता या स्टेजला मसाल्यांना जास्त काही भाजत बसण्याची गरज वाटत नाही. मसाल्यांचा कलर थोडाफार चेंज झाला की आपण यामध्ये जी मटकी शिजवून घेतली होती त्यामध्ये मी एक्स्ट्राचं पाणी टाकून छान असं त्याला गरम करून घेतलं होतं. शक्यतो मिसळमध्ये कधीही थंड पाणी वापरायचं नाही, गरम पाणीच आपल्याला वापरायचं. जर आपण थंड पाणी वापरलं तर आपल्या मिसळला म्हणावी तशी तर्री येत नाही किंवा आपली मिसळ लालबुंद होत नाही. तर तुम्हाला जर लालबुंद मिसळ हवी असेल तर तुम्ही घरगुती तिखट न वापरता जर भगवती किंवा लाल मिरची पावडर वापरली तर छान असा कलर येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकताना आपण मटकी शिजवतानाही मीठ टाकलेलं आणि टोमॅटो भाजतानाही मीठ टाकलेलं. तर मीठ टाकताना अगदी सावधगिरीने काळजीपूर्वक मीठ टाकायचं आहे, मीठ जास्त होऊ शकतं. छान अशी उकळी आली की अशा पद्धतीने तर्री किंवा जो कट आहे तो वरती येतो आणि मिसळची जी कन्सिस्टन्सी आहे ती पूर्णपणे आपल्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला खूप पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. आपला जो बेस आणि जी मिसळचा रस्सा आहे तो तयार झाला होता. या इथे आपण प्लेटिंग करून घेऊयात. सर्व काही आपण घरी तयार केलेलं. कांदा चिरून घेतला आणि फरसाण वगैरे फक्त बाहेरून आणला. सुरुवातीला अशा पद्धतीने बटाट्याची जी आपण बेस तयार केला होता तो प्लेटमध्ये असा ॲड करून घेऊयात. त्यानंतर वरतून फरसाणा ॲड करूया. तर फरसाणामध्ये तुम्ही कोणत्याही नमकीन्स वापरू शकता, मका चिवडा किंवा शेव पापडी असे काहीही तुम्ही वापरू शकता. मी मिसळचा जो फरसाणा असतो तोच या इथे वापरला आहे. त्यानंतर तुम्हाला हवी असेल तितकी तुम्ही यामध्ये हा जो रस्सा आहे तो ॲड करू शकता. या इथे जर लहान मुलांना आपल्याला ही जी मिसळ आहे ती द्यायची असेल तर शक्यतो तिखटाचं जे प्रमाण आहे ते कमीच ठेवणं खूप गरजेचं आहे. किंवा साईडला आणखीन थोडासा रस्सा बाजूला वाढूयात. त्यानंतर मी ते मका चिवडा, थोडाफार फरसाणा, त्यानंतर कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर ठसका वगैरे लागू नये म्हणून मी थोडीफार मठ्ठा आणि स्वीटमध्ये रसगुल्ला ठेवला आहे. तर कोल्हापुरी स्टाईलमध्ये मिसळ जेव्हा हॉटेलमध्ये सर्व होते तर ती अशाच पद्धतीने होते. शक्यतो मिसळ खूप तिखट असते, मग त्यावेळी आपल्याला ठसका लागू शकतो, जीभ चरचरू शकते, तर त्यासाठी मठ्ठा आणि सोबतच रसगुल्ला अशी सोय कोल्हापूरकर करतात. तर अशा पद्धतीने ही जी मिसळ आहे ती एकदा ट्राय करून पहा. खूप मस्त चवदार आणि तितकीच चटकदार ही जी मिसळ आहे ती तयार होते. खूप कमी कष्टामध्ये कोल्हापुरी मिसळ मस्त अशा चवीची, झणझणीत आणि तितकीच ठसकेबाज. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.